नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकोणतीस November दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजच्या सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक साडेचारशे ते सव्वा पाचशेमध्ये आहे. आजचे कसे असताय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार सर्व बाजारभाव कळून जातील. लाल कांद्याची आवक आता वाढत चाललेली आहे. लाल कांदा जो टॉप क्वालिटीचा आहे, साईज आहे, कलर आहे आणि वाळलेला माल आहे, असा कांदा बीज उत्पादनासाठी जातोय व त्याला चांगला दर भेटतोय. चार हजाराच्या पुढेच जातोय तो कांदा. व जर ॲव्हरेज खरेदी जर म्हटली तर दोन हजार, अठराशे, पंधराशे, पंचवीसशे असे क्वालिटीनुसार जात आहे मित्रांनो. काही नग हजार पण जात आहे. आणि उन्हाळ्याचं जर परिस्थिती बघितली तर उन्हाळ्याचा बाजारभाव हा डाऊन झालेला आहे दोन तीन दिवसापासून. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील लाल कांद्यांचे बाजारभाव चालू झालेले मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार आहे, त्यानंतर पिकअपमधील असणार आहे व नंतर उन्हाळ कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण बघत चला. काय भाव गेले होय?
आठशे साठ रुपये
आठशे साठ रुपये. बर, eight hundred sixty rupees per quintal, आठशे साठ रुपये. कुठला कांदा आपला?
तळेगाव.
तळेगाव. बर, आठशे साठ रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता.
हे गेले आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट. बर, आठशे एकसष्ट टाकळीचा माल आहे. काय भाव गेले होय?
घेतला ना, घेतला.
का किती गेले? दोनशे. बापरे, कुठले आपण?
कारण ते
नारायण टेंबी. दोनशे रुपये गेलेला मित्रांनो आम्हाला. क्वालिटी बघू शकता, दोनशे रुपये. लाल कांदा आहे. बघू पावती. दोनशे रुपये पावती आहे. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रुपये रोजी दोनशे रुपये गेलेले. काही रिजेक्शन आहे थोडंफार, बाकी चांगला माल आहे. का काही आठशे रुपये.
आठशे.
बरं, कुठले कुठले शेतकरी आपण? कुठले आपण?
लिंबाळे.
निंबाळे. बरं, आठशे रुपये. मित्रांनो, आज बघू शकता प्रत्येक ट्रॅक्टरचे दोन फाळके पाडायला लावलेले, एक पुढचा आणि एक पाठीमागचा. बघू शकता, व्यवस्थित सॉर्टिंग करून आणत चला. आठशे रुपये गेलेले. हे किती गेले हो?
सोळा.
सोळा रुपये. बर, सोळाशे. साईज बघू शकता, चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एम, सोळाशे रुपये एक साईज माल आहे पूर्ण. कुठला आहे कांदा आपला?
आंबेवाडी.
आंबेवाडी. कोणता तालुका?
आणि काही आंबे येवला तालुका.
येवला तालुका. बरं, किती दिवस झालेले हो हा कापून?
बारा तेरा दिवस.
बारा तेरा का? बरं, सोळाशे रुपये. बघू पावती. सोळाशे रुपये. किती गेले? तेवीसशे रुपये. Two thousand three hundred rupees. Dry माल आहे, सुपर क्वालिटी. साईज बघू शकता, तीन हजार तीन रुपये झालेला आहे. आसरखेड्याचा माल आहे. किती दिवस झालेले आहे दादा कापून हे? का हो? जाऊ दे, तीन हजार तीन गेलेले.
एकावन्न, साठ, ऐंशी, नव्वद, बेचाळीस सौ, बेचाळीस सौ रुपया.
बेचाळीसशे, four thousand two hundred rupees. Super quality एकदम. बेचाळीसशे रुपये. आसर खेड्याचा माल आहे. बेचाळीसशे रुपये. सुपर क्वालिटी, साईज पण चांगली, कलर चांगला आहे, वाळलेला माल आहे. ते काय भाव झाले?
काय भाऊ?
का
मी नाही पाहिलं भाऊ.
चोवीस. बर, चोवीसशे रुपये.
त्र्याहत्तर.
काय भाव गेले? एकोणचाळीस त्र्याहत्तर. आसरखेड्याचा माल एकोणचाळीसशे त्र्याहत्तर रुपये. बीज उत्पादनासाठी चालला हा. एकोणचाळीसशे त्र्याहत्तर रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती दिवस झालेले कापून? आठ दिवस. ओके. किती गेले? किती गेले?
चार हजार.
चार हजार. Okay. Four thousand rupees per quintal. चार हजार रुपये क्विंटल बीज उत्पादनासाठी चाललेला आहे. किती दिवस झालेले काका कापून हा कांदा?
कांदा कापून हे झाले दहा दिवस.
दहा दिवस झालेले. बर, चार हजार रुपये. हो, पंचवीसशे. बर, आसर खेड्याचा माल आहे, पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, थोडंसं ओलसर माल आहे हा, पंचवीसशे रुपये. किती जायला? अठरा एकावन्न. काल किती होते? पंचवीस जायला होता. हाच माल होता का? बरं, अठरा एकावन्न झाले. चोवीसशे. बरं, चोवीसशे रुपये. चोवीसशे, चोवीसशे जायले सुतारखेडे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो? एकतीस एक्कावन्न, तेहतीस एक्कावन्न. तेहतीसशे एक्कावन्न. क्वालिटी बघू शकता, ओलसर माल आहे. तेहतीसशे एक्कावन्न रुपये. ओलसर आहे.
बारा चौदा पच्चीस एगारा पच्चीस एकावन्न एकोणचाळीस एकावन्न रुपया एकावन्न बावन्न पंचावन्न नव्वद चार हजार एक दोन चार हजार दोन रुपया तीन छापा करा.
चार हजार दोन.
सोळा सतरा सोळा
सुपर क्वालिटी कांदा आहे. बीज उत्पादनासाठी चार हजार दोन रुपये झालेले आहे. कुठला आहे कांदा हो?
ग्यारा साधा दोन हजार दोन हजार एक तीन चार.
हा सरखेडा. बर, चार हजार दोन. बर, किती दिवस झालेले कापून? कापून किती दिवस झालेले? आठ दिवस. चार हजार दोन रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. चार हजार दोन गेले हो आज. सदोतीसशे साठ रुपये.
सदोतीसशे साठ रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो.
आसरखेडे सदोतीसशे साठ.
सदोतीसशे साठ गेलेले. Three thousand seven hundred sixty rupees. गोल्टी
आठशे रुपये गेले.
आठशे का? बरं, कुठले आपण?
कनेरवाडी.
कन्नेरवाडी. आठशे रुपये गेलेली गोल्टी, लाल कांद्याची गोल्टी. पिकअपमध्ये लाल कांद्यांची लिलाव सुरू झालेली आहे मित्रांनो. पहिली लाईन आहे पिकअपची. काय भाव गेले दादा हे?
चोवीसशे.
चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा आपला?
सारंगखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
जिल्हा नंदुरबार, सारंगखेडा. सारंगखेडावरून आलाय. किती किलोमीटर पडलं तुम्हाला दादा हे?
दोनशे वीस किलोमीटर आलेलं आहे.
दोनशे वीस किलोमीटर एक साईड.
एक साईड दोनशे वीस.
बापरे, दोनशे वीस किलोमीटर एक साईड पडलेलं आहे. इथे येऊन चोवीसशे रुपये बाजारभाव भेटलेला आहे. तुमच्या इकडे काय बाजारभाव चालू आहे?
पंधराशे सोळाशे.
पंधराशे सोळाशे. बरं, इथे येऊन चोवीसशे भेटलेला आहे. मालाची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. पण मग व्यापाऱ्यांचं म्हणणं असं झालं या मालामध्ये, तर बघू शकता तुम्ही, ही जी क्वालिटी ही सुपर क्वालिटी आहे आणि त्याच्यामध्ये हे जे मोठाले कांदे ते मिक्स असल्यामुळं थोडासा बाजारभावाला फटका बैठ बसलेला आहे. तर सॉर्टिंग करून आणलं शेतकरी मित्रांनो, सर्व असा माल आणला. पन्नास एम एमची साईज, पंचेचाळीस पन्नास एम एमची ट्राय माल असला तर चांगला बाजारभाव भेटतोय तुमच्या मालाला. आणि असं जर जे मोठा माल आहे एकदम, तो थोडासा वेगळा करून आणला तर चांगल्या, जो छोटा साईजचा माल आहे त्याला चांगला बाजारभाव भेटतो, हे लक्षात घ्यायचं आहे. बघू पुढं हे किती गेले काका हे?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये. One thousand six hundred twenty five rupees per quintal. सोळाशे पंचवीस. कुठला कांदा?
पाटोदा.
पाटोदा. ओके ओके.
लासलगावच्या पुढे.
पाहिले
अकराशे एक्कावन्न.
अकरा एक्कावन्न. बर, one thousand one hundred fifty one rupees. कुठला आहे हा? उमरा नाही, उमराळी.
नाही,
बर, निजामपूर, नंदुरबार तालुका, जिल्हा साक्री तालुका.
निजामपूर. साक्री. साक्री.
बर, काय भाव जायले भाऊ हे?
बाराशे गेले.
बाराशे. कुठला आहे कांदा?
दुसाने.
दुसरा बाराशे जायले. किती दिवस झाले हो कांदा कापून?
याला पाच सात रोज झाले.
पाच सहा दिवस झालेले. बर, बाराशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. गेले दादा हे अकराशे.
अकराशे.
कुठला आहे कांदा?
दवेल.
दैवेल. अकराशे जायले. आपले
तेराशे.
तेराशे. बर, ढवळीवीर, ढवळीवीर, साक्री तालुका, तेराशे रुपये जाईल.
दौडवीर, साक्री तालुका.
One thousand three hundred rupees. Wholesale माल आहे. किती दिवस झालेले काढून?
तरी आठ पंधरा दिवस झाले.
आठ पंधरा दिवस झाले. बर, तरी अजून थोडा ओलसर आहे. तेराशे रुपये गेले होय. सातशे एक्कावन्न. बर, ओलसर माल आहे. किती दिवस झालेले काढून हा? कापून किती दिवस झाले?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले. सातशे एक्कावन्न. कुठला आहे आपण?
दुसाने.
दुसाने. बर, ओलसर माल आहे मित्रांनो. सातशे एक्कावन्न रुपये बाजारभाव भेटलेला आहे. गेली दोनशे रुपये. लालची गोल्टी दोनशे. आपले किती गेले? सातशे. ओके. पाहिले होय.
अकराशे चाळीस.
अकरा चाळीस. बघू पावती. One thousand one hundred forty rupees. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी. कुठला आहे कांदा आपला?
साडे
छेडवेल कोरडे, नंदुरबार. बर, क्वालिटी बघू शकता. किती दिवस झालेले कापून हे?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का? बर, ओके. कोणतं बियाण्याचं होतं हे?
घरगुती आहे.
घरगुती का? बर. किती गेलेले आपले? हजार. बर, कुठला आहे माल?
ढोलीपाडा.
ढोलीपाडा. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो. पिकअप पिकअपची लाईन आहे. काय भाव गेले? तेराशे सव्वीस. बर, कुठला आहे कांदा? उगाव गिरणारा. बरं, तेराशे सव्वीस रुपये गेलेला आहे. कोणत्या बियाण्याचं होतं का? येलोराचा का? किती माल राहिला आता घरी? शेवटची गाडी. ओके, तेराशे सव्वीस रुपये गेलेले आहे. One thousand three hundred twenty six rupees per quintal. बघू पुढं. राहिली आज बारा एकावन्न.
बाराशे अक्कावन्न.
कुठला आहे माल आपला?
पंचकेश्वर.
पंचवीस. बाराशे एक्कावन्न, one thousand two hundred fifty one rupees per quintal. किती माल राहिला आता घरी?
एक गाडी.
एक गाडी राहिली. बरं, बाराशे एक्कावन्न. सुपर क्वालिटीच आहे. बाराशे एक्कावन्न गेलेलं आहे. बघू पुढं. नवीन सातशे नव्वद. बरं, सातशे नव्वद ॲव्हरेज माल आहे. सातशे नव्वद रुपये क्विंटल गेलेला आहे. हा काय गेला हो?
चौदाशे भाऊ.
चौदा बावन्न. बरं, सुपर क्वालिटी, पासष्ट सत्तर एम एम ची साईज आहे. कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे.
बरोबर फार.
कुठला आहे माल आपला?
हा मोहन.
मोहाडी. चौदाशे सत्तर ना?
बावन्न.
बावन्न. बरं, सॉरी, चौदाशे बावन्न. One thousand four hundred fifty two rupees per quintal. Super क्वालिटीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं माहिती आहे का दादा? का हो? बियाणं माहिती आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती होतं. बर, चालेल. चौदाशे बावन्न. बाबा, आपले किती गेले? सातशे नव्वद. बर, कुठला आहे कांदा आपला? भुसा भेंडाळे. ओके, निफाड तालुका. किती? तेराशे साठ साठ. कुठला आहे कांदा आपला?
पिंपळस रामाची.
रामाची पिंपळस. किती माल राहिला हो आता शिल्लक घरी?
अरे पाच एक ट्रॅक्टर.
पाच एक ट्रॅक्टर आहे का? ओके. कोणत्या बियाण्याचा होता आपला कांदा?
घरगुती.
हो का? बर, बघू पुढं. हा, सातशे नव्वद रुपये.
सातशे नव्वद.
कुठला आहे माल?
तारुखेडले.
रुपये. सातशे नव्वद रुपये पावती आहे. किती माल शिल्लक आता घरी?
अजून दोन गाड्या.
दोन गाड्या. बर, सातशे नव्वद गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. हा किती गेला हो?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. बर, आठशे ऐंशी रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न एम एमची साईज आहे. आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल रेट भेटलेला आहे.
नऊ ऐंशी.
नऊशे ऐंशी. बर, कुठला आहे कांदा?
तारुखेडले.
तारू खेडले.
वैभव कडू.
बर, कोणत्या बियाण्याचं होतं हे?
आंबर.
अंबरचा. ओके, अंबर बियाण्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किपिंग क्वालिटी चांगली आहे अजून. रेट त्या मापाचा नाही भेटलेला आहे. नऊशे ऐंशी रुपये रेट भेटलेला आहे आज. किती माल शिल्लक आहे घरी?
लास्ट गाडी.
लास्ट गाडी का?
लास्ट गाडी.
बर, ओके. नवीन लागवड काय केली का नाही?
नाही, अजून नाही.
नाही का?
रोप पंधरा दिवसात लागवड.
हो का? बर, ओके. गेले हो?
हे आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी का? बर.
किती गेले माऊली आपले? काय भाव झाले? सातशे पंच्याऐंशी. बर, सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति quintal, seven hundred eighty five rupees. आठशे. बर, आठशे रुपये गेले. या वर्षी हीच रेंज धरली तुम्ही, आठशे रुपये.